तर आजच्या या मुलाखतीत मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज माझ्यासोबत जोडले गेलेले आहे महाराष्ट्राचे फेमस गायक संजय गवळी.
नमस्कार रसिकहो, नमस्कार.
तर तुम्ही अनेक मुलाखती पाहिल्या असतील, एका नेत्याची एका नेत्यासोबत मुलाखत, एका सेलिब्रिटीची सेलिब्रिटी सोबत मुलाखत, पण आज ही एक वेगळी मुलाखत आहे. आज मी स्वतः माझ्या वडिलांची मुलाखत घेणार आहे. नमस्कार, मी जागृती जागृती गवळी. तर चला सुरू करूया आजच्या या आगळ्या वेगळ्या मुलाखतीला. नमस्कार पप्पा.
नमस्कार जागृती बेटा. सर्वप्रथम अ, मी तुझं खूप कौतुक करतो. अ, आज लाईव्ह सगळ्या महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसमोर तू आलेली आहे आणि बिनधास्तपणे तू बोलती आहे, निर्भीडपणे बोलती आहे आणि खूप मोठं धाडस तू केलेलं आहे. तुझ्या या कौतुकाचं मी खरोखर प्रामाणिकपणे स्वागत करतो.
धन्यवाद पप्पा.
Thank you.
तर मग जसं की तुम्हा सर्वांना माहित आहे, संजय गवळी हे खूप छान गायक आहे. तर मग आजच्या या मुलाखतीची सुरुवात त्यांच्या एका गाण्याने झालीच पाहिजे अशी मी इच्छा व्यक्त करते.
अ, नक्कीच माझ्या एस जी म्युझिकच्या सर्व प्रेक्षकांसाठी, जसं माझी मुलगी जागृतीने सांगितलेलं आहे की आजच्या या मुलाखतीची सुरुवात अ, एका गाण्याने झाली पाहिजे, तर अ, हे गाणं मी आपल्या समोर सादर करतोय. एक मुखडा चालेल ना?
हो हो
कारण आपल्याला वेळेचंही बंधन आहे, त्यामुळं सुरुवातीला एक मुखडा घेतो.
हो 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 चालेल.
वामन दादा Kardak. Hello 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 hello
Hello,
hello, technical issue झालेला आहे. अ, वामनदादा कर्डक अ, यांचं अ, जे गीत आहे अ, ते गीत मी आपल्या समोर सादर करतो. वामनदादा कर्डक यांचं. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी. भीमाई म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री. म्हणजे कवीने तसा उल्लेख केलेला आहे त्या भीमाईचा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
धन्यवाद पप्पा. अतिशय सुंदर अशी या मुलाखतीची सुरुवात आपण केलेली आहे. तर चला आपण आज आता या मुलाखतीला सुरुवात करूया. तर माझा पहिला प्रश्न आपल्यासाठी हा आहे, जसं की सर्वांनाच माहीत आहे, पप्पा हे एक लोकगीत करतात. ते अनेक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो यांचे गाणे करतात आणि त्यांनी देवीवरही गाणे केले आहेत. तर माझा प्रश्न असा आहे की तुमचं जे नवीन गाणं येत आहे दाढीवाला, याची कल्पना तुमच्या मनात कशी आली?
खूप छान प्रश्न विचारलेला आहे जागृतीने. दाढीवाला माझं हे जे गीत आहे ते सुरुवातीला मी इंस्टावर टाकलं, त्याचा फक्त मुखडा टाकला, ज्याला आपण साईन लाईन असं म्हणतो. आणि इंस्टाच्या माझ्या सर्व रसिकांनी त्याला भरभरून असं प्रेम दिलं. म्हणजे वन मिलियन पर्यंत हे गाणं गेलेलं आहे आणि हजारो दाढीवाल्यांनी त्याच्यावर रील केलेली आहे. मग सुरुवातीला फक्त मी एक मुखडाच केला होता, नंतर मला कळलं की लोकांना ते आवडलं की आपण हे पूर्ण लिहायला पाहिजे आणि मग ते मी लिहायला घेतलं. अशा प्रकारे या गाण्याची मी सुरुवात केली.
हो, ठीक आहे. सो तुम्ही हे गाणं शूट केलं आहे का?
कालच या गाण्याचं व्हिडिओ शूटिंग आम्ही केलेलं आहे पुणे येथे, पुणे तळजाईला. खूप छान असं आम्ही शूटिंग त्या ठिकाणी केलेलं आहे आणि लवकरच हे गाणं आपल्या SG music साधारणपणे पुढच्या हप्त्यामध्ये आपण ते रिलीज पण करणार आहोत. महाराष्ट्रामधील सर्व प्रेक्षकांना ते बघायला भेटेल, ऐकायला भेटेल. आणि हे गाणं तुला जागृती मी सांगतो, माझ्या डोळ्यासमोर माझे दाढीवाले मित्र होते. म्हणजे मी जरी दाढी मिशा ठेवत नसलो, आता थोडी थोडी मी खोटी दाढी ठेवलेली आहे प्रमोशनसाठी, तो भाग वेगळा आहे. माझ्यासोबत असणारे सर्व दाढीवाले मित्र आहेत, मला सर्व प्रेमाने नाना म्हणतात माझे मित्र. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही अनेक गाणी केली, लोकगीतं केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे सर्व महापुरुषांची गाणी केली, भया भन्नाट अशी वेगवेगळ्या प्रकारची लोकगीते केली, तर मग तुम्ही आमच्यासाठी एखादं गीत का करत नाही? सहज माझे असे मित्र मला बोलले. तर मी त्यांना म्हटलं की नक्की मी दाढीवाल्यांसाठी एक खूप चांगलं गाणं करेन. आणि अशा प्रकारे ह्या गाण्याचं म्हणजे निर्मिती झाली आणि काल त्याचं व्हिडिओ शूटिंग पण मी पूर्ण केलेलं आहे.
हो, नक्की. मग तुमचा एक्सपिरियन्स कसा होता या शूटला घेऊन, ऍक्टर्स वगैरे सगळ्यांना घेऊन?
एक्सपिरियन्स माझा खूप छान होता. अ, सर्व आमचे ऍक्टर्स होते, को ऍक्टर्स होते आणि खरी मज्जा बघा किती आहे, या गाण्याचं प्रोडक्शन जे आहे ते तुझी मम्मी आणि माझी पत्नी नीता गवळी केली, नीता गवळी हिने केलं. आणि हे गाणं करत असताना आपली चिमुकली संचिता देखील आमच्या सोबत होती, तिने सुद्धा प्रोडक्शन मध्ये आम्हाला खूप मोठी साथ दिली. म्हणजे प्रोडक्शन मध्ये सगळी कामं करणे म्हणजे एक प्रकारे सर्वांचं सहकार्य मला त्या ठिकाणी लाभलं. माझे कलाकार होते, अ, कलाकार शोधायला सुद्धा मी खूप मेहनत घेतली होती.
तर मग या दाढीवाल्याच्या शूटसाठी मेन लीड ऍक्टर म्हणून कोणाला तुम्ही घेतलं आहे?
हॅलो Hello hello.
Actor actress
actor म्हणजे असं आहे की हे गाणं माझं एक ड्रीम प्रोजेक्ट होतं. मला खूप मोठ्या प्रमाणात हे गाणं करायचं होतं, मी ठरवलं होतं. म्हणजे मी ट्रॅक पण वाजवून घेतला. अ, प्रसिद्ध संगीतकार सोनू अजमेरी यांनी त्याचं संगीत केलेलं आहे आणि निलेश देवकुळे मोठे महाराष्ट्राचे ढोलकी वादक आहेत, त्यांनी त्या ढोलकी वाजवली, संगीत साथ. अशा प्रकारे आम्ही याचा ट्रॅक सुरुवातीला हडपसरला केला आणि नंतर या गाण्याचं रेकॉर्डिंग जे आहे ते आम्ही hope studio Pune, hope studio Pune इथे केलं. आणि केल्याच्या नंतर दहा दिवसांनी जेव्हा गाणं मिक्सिंग होऊन आलं तेव्हा मला असं वाटलं की या गाण्यामध्ये कुठंतरी काहीतरी चुकतंय, आपले स्वर हुकलेले आहेत. मग मी सोनू अजमेरी सरांकडे गेलो, सर हे गाणं मला असं वाटतं की मी परत गायला पाहिजे. मग त्यांनी मला विचारलं का काय प्रॉब्लेम, मला नाही वाटत. मी म्हटलं इथे तर माझे असे शब्द लागत नाही, सूर लागत नाही. मग आम्ही त्याला पुन्हा ते गाणं मी गायलं. म्हणजे ही सगळी प्रोसेस जी होती साधारणपणे दोन महिने ही प्रोसेस गेली आमची गाण्याची आणि शेवटी फायनली ते मला आवडलं आणि मग मी ते पूर्ण केल्याच्या नंतर त्याचा व्हिडिओ केला आम्ही. तर तू जो प्रश्न मला विचारला होता की कलाकार कसा शोधला, बरोबर ना? तर इंस्टावर अनेक लोकांनी या गाण्यावर रील्स केलेले आहेत दाढीवाल्यांनी. तर मी जवळजवळ पंधरा दिवस शोधत होतो की कुठला कलाकार घ्यावा. मग माझ्या डोक्यात कल्पना आली, अरे इंस्टावर तर माझे एवढे मोठे फॅन आहेत, त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे, त्यांनी रील्स केलेला आहे. मग मी शोधता शोधता एक बघितलं, विक्रांत म्हणून आहे, विक्रांत पवार, ज्युनियर नट आहे, चांगला म्हणजे अभिनय त्याने अनेक चित्रपटामध्ये केलेले आहेत, तमिळमध्ये त्याने काम केलेलं आहे आणि डॅशिंग दिसतोय, त्याचा लुक चांगला आहे. आणि मग मी त्याला फोन केला इंस्टावरून, त्याचा नंबर घेतला, सुरुवातीला मेसेज केला, नंबर घेतला आणि मग मी त्याला म्हटलं की तू असं असं गाणं आहे, माझं गाणं करशील का? आणि तो लगेच तयार झाला. अशा प्रकारे माझा हिरो भेटला.
आणि ऍक्टरेस म्हणून कोण आहे का?
ऍक्टरेस म्हणून शबनम पुणेकर आहे, चांगली नृत्यांगण आहे, अनेक अल्बम तिने केलेले आहे, तिला मी घेतलेलं आहे. आणि या गाण्याचं दिग्दर्शन जे आहे संतोष शिकरे, प्रसिद्ध डीओपी पण आहे, नृत्य दिग्दर्शक पण आहे आणि पवन सर म्हणून आहे, खरं तर त्यांनी याचं म्हणजे सहदिग्दर्शन केलेलं आहे. आणि खूप खूप मज्जा येणार आहे लोकांना. याच्यामध्ये आम्ही मोठमोठे कॅमेरे लावले, ड्रोन लावले आणि बॅक डान्सर्स वगैरे, म्हणजे एकदम लोकांना भावेल असं. जसं गणपतीमध्ये लोकांना कसं नाचायला गाणं आवडतं, मुलांना, तरुणाईला, तरुणासाठी तरुणाईसाठी हे गाणं आहे असं मी म्हणत. म्हणजे दहीहंडीत पण हे गाणं लोकांना आवडेल आणि गणपतीमध्ये तर नक्कीच हेच गाणं महाराष्ट्रामध्ये चालणार याची मला खात्री आहे.
हो, नक्कीच. तर मग माझा पुढचा प्रश्न असा आहे की जेव्हा तुम्हाला कळालं की तुमचं गाणं दाढीवाला हे इन्स्टावर जवळपास लाख क्रॉस केले, तेही अगदी दोन दिवसात, तर तुमची मनातली भावना कशी होती?
हॅलो हॅलो.
तुम्ही बघता तेवढे लोक आपल्या गाण्यावर हे करतात रील, तर तुमची भावना कशी होती?
भावना तर ही माझी खूप चांगली आहे. मी तुला अगोदरच सांगितलं की हे माझं ड्रीम प्रोजेक्ट आहे. अनेक मी गाणी केली, परंतु काही गाणी चालतात, काही चालत नाही. प्रेक्षकांना नेमकं काय आवडतं आपण सांगू शकत नाही. प्रेक्षकांना एखादं चांगलं गाणं सुद्धा आवडत नाही आणि न चांगलं झालेलं गाणं पण आवडतं. आता हे प्रेक्षक जे आहे माझं गाणं नक्की डोक्यावर घेतील यात मला काही शंका वाटत नाही, कारण ज्याप्रमाणे मला इंस्टावर याला सपोर्ट आलेला आहे त्याप्रमाणे मला नक्कीच वाटतं की माझं गाणं हे एका उंचीवर शंभर टक्के जाईल.
नक्कीच नक्कीच जाणार. तर मग माझी अशी इच्छा आहे की हे तुमचं ड्रीम प्रोजेक्ट आहे जसं तुम्ही म्हणालात, तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी, माझी इच्छा आहे आणि त्यांचीही इच्छा आहे की तुम्ही या गाण्यावर एक दोन कडवे तरी बोलावे, सो प्लीज.
अरे वा, धन्यवाद. नक्कीच. खरं तर मला वाटतं तू मला काल म्हणाली होती की गाणं मला ऐकवं, मी ऐकवलं नाही आणि आज तू हा वचपा इथे काढते मुलाखतीमध्ये. ठीक आहे, माझ्या प्रेक्षकांसाठी दाढीवाला माझा ट्रेंडिंग सॉन्ग मी एक कडवं सादर करतो. लय डॅशिंग आहे दिलवाला, जो तो वळून पाहतोय त्याला. लय डॅशिंग आहे दिलवाला, जो तो वळून पाहतोय त्याला. असा मर्द निरुबाबवाला, असा मर्द निरुबाबवाला, आला आला हो दाढीवाला, असा मर्द निरुबाबवाला, आला आला हो दाढीवाला. जवा देतोय मिशीला ताव, तवा काळजात घुसतोय घाव. चालू वाघाची नाही दमदार, याच्या एंट्रीला ट्रॅफिक जाम. असा गावरण गडी ह्यो रांगडा, काय म्हणायचं? असा गावरण गडी ह्यो रांगडा, भल्या भल्यांना दिलाय टोला.
असा मर्दानी रुबाबवाला, असा मर्दानी रुबाबवाला, आला आला हो दाढीवाला, आला आला हो दाढीवाला, आला आला हो दाढीवाला.
वा, अतिशय छान असं तुम्ही गाणं बोलून आमचा सर्वांचाच मूड केलाय. रसिकहो, जर तुमचीही कोणती इच्छा असेल, संजय सरांच्या आवाजात कोणतं गाणं ऐकायचं असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा, ते नक्कीच तुमच्यासाठी गाणं बोलतील. तर मग माझा पुढचा प्रश्न असा होता की आता हे गाडीवाला दाढीवाला सॉन्ग येतोय, तर मग तुम्ही दाढी वाढवणार आहात की नाही?
मी नेहमी क्लीन शेव मध्ये असतो, मला आवडतो, तू बघितलेले. हे थोडी थोडी कुर्टी आता वाढवली प्रमोशन साठी, बघूया पुढे काय होतं. आणि या दाढीवाल्यानंतर माझं एक लोकगीत पण येतंय लगेच, आणि ते लोक दाढीवालाचं गीत मी झाले प्रेझेंट केल्याच्या नंतर, रिलीज केल्याच्या नंतर लगेच त्याच्या पुढच्या हप्त्यामध्ये गणपती उत्सवासाठी एक लोकगीत पण मी करणार आहे.
तर मग तुम्ही आम्ही त्या आम्हाला त्या लोकगीताबद्दल थोडं सांगू शकतात का की सिक्रेट?
नाही, सिक्रेट आपलं काही नसतं. आपले प्रेक्षक पण तसे आहेत, माझ्यावर प्रेम करणारा ऑडियन्स पण तसा आहे. आपलं सगळं एकदम मोकळं असतं, बिनधास्तपणे, आणि त्यामुळे आपल्याला काही भीती नसते. आपण जे गाणे करतो ते गाणे सेन्सॉर करत असतो, सेन्सॉर करून त्याचा डीआरएम नंबर घेत असतो, त्यामुळे चोरण्याची काही भीती नसते. आणि चोरलं तरी आपल्याला काही फरक पडत नाही, कारण माझी कल्पना मी जे जसं गाणार आहे तसं समोरचं गायला तसं नाही, त्यामुळे त्याची मला काही भीती नसते. जसं तू म्हटली ती ते तर मी लोकगीत सादर करतो. रोज रात्रीला ताप डोक्याला सिक्रेट सांगते मला, रोज रात्रीला ताप डोक्याला सिक्रेट सांगते मला, लाडाची मेहुणी शिला, माझी लाडाची मेहुणी शिला, ही लाडाची मेहुणी शिला, म्हणते गणपती बघाया चला, माझी लाडाची मेहुणी शिला, म्हणते गणपती बघाया चला. गणपतीचं गाणं आहे म्हणजे दाजी आणि त्याची मेहुणी, अशी त्या गाण्याची गंमत आहे. आणि हे गाणं देखील प्रेक्षकांना नक्की शंभर टक्के आवडेल.
नक्कीच, मला तर आताच मी वाट बघते कधी हे गाणे येतंय आणि मी कधी याच्यावर नाचते. तर मग नक्कीच सर्वांनाही आतुरता असेल या गाण्याची. तर मग आता मी तुम्हाला तुम्ही अनेक गाणे केले, जसं की आम्हाला माहित आहे, कोणी जर मेसेज वगैरे केला तर तुम्ही त्यांच्यावरही गाणे बनवतात, अगदी सेकंदात बनवतात, ही तुमच्यासाठी नवीन गोष्ट नाहीये. तर मग तुम्ही एवढे गाणे केले तर या सर्वांमधून तुमचं फेवरेट गाणं कोणतं आहे जे तुम्ही स्वतः लिहिलेले, ते आमच्यासाठी एकदा होऊन जाऊ द्या.
माझे फेवरेट गाणं तसं तर महाराजांचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखील आहे. महाराजांचं मी जे गाणं केलं होतं महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं एकच शिवबा राजे, ते देखील आहे. आणि एक माझं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं माझं सगळ्यात आवडतं ते गाणं आहे चौका चौकाचं, ते पण माझं गाणं ट्रेंडिंगला होतं. हे दोन्ही गाणे माझ्या ऑडिओचे, दोन्ही गाण्याचा एक एक मुखडा तुला ऐकवतो. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा. सह्याद्रीच्या गड किल्ल्यावर एकच नाव गरजे, सह्याद्रीच्या गड किल्ल्यावर एकच नाव गरजे, या भुवरी एकच शिवबाराजे, या भुवरी एकच शिवबाराजे, एकच शिवबाराजे, एकच शिवबाराजे. हे माझं सगळ्यात आवडतं.
वा, आता तरी माझंही सगळ्यात आवडतं गाणं झालेलं आहे. तर मग येऊया आपण.
बाबांचं बाबांचं गाणं जसं तू म्हटले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे गाणं देखील माझं ट्रेंडिंगला इन्स्टाला आज आहे, आपण बघू शकतात. Sanjay Gawali at the rate twenty हा माझा इन्स्टा आयडी आहे, त्यावर तुम्ही बघू शकता.
हो, नक्की.
चौकात चौकात हे वाजत या गाणं, चौकात चौकात हे वाजत या गाणं, सुटाबुटात शोभून दिसतोय भीमराव पैलवान. भीमराव पैलवान, भीमराव पैलवान या शब्दासाठी इन्स्टावर सॉरी मला अनेक माझ्या चाहत्यांनी म्हणावा किंवा अचाहते असतील त्यांनी सांगितलं पैलवान कुठं असतो, बरोबर. तर मी मला सांगायचं काय, मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही पूर्ण गाणं ऐका, पूर्ण भीमराव कसे पैलवान होते, म्हणजे बुद्धीचे पैलवान होते, बुद्धीच्या आखाड्यातले पैलवान. आणि जिथं विषय असतो गंभीर तिथं भीमराव माझे खंबीर. रूपी तलवारीच, अरे भीम घ्या तलवारीच असू दे तुला भान, आणि सुटाबुटात, अरे सुटाबुटात शोभून दिसतोय भीमराव पैलवान. हे ते गाणं होतं.
वा, अगदी अगदी हे माझं पण मनापासून सगळ्यात फेवरेट गाणं आहे. तर मग आता आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे येऊया. जसं की आता तुम्ही अनेक गाणे करतात, तर मग ही गाणे लिखण्याची म्हणजे ही जी तुमची एक हॉबी म्हणूया, ही तुमच्या मनात आली कशी आणि निर्माण कशी झाली?
अं, ही एक कला आहे. आणि म्हणजे अं, माझे मोठे बंधू अं, काल दीपक गवळी, जेव्हा मी शाळेत मध्ये होत असायचो ते मला म्हणजे चेअरअप करायचे, तुझा भाषण कर, डायलॉग लिहून द्यायचे, जा गाणं म्हण. मग ते माझ्या मनामध्ये तिथून रुजलं होतं. मग दुसरे माझे बंधू राजीव अण्णा गवळी, ते देखील अं, देवीचे ते कार्यक्रम करतात आणि तिथून एक प्रेरणा आली. परंतु माझी आई ही सुद्धा नेहमी मा- एक अं, गाणं गुणगुणायचं, लेके पहिला पहिला प्यार आंखों में खुमार. ती- ती- तिच्या जे जी टोन होती ना, लेके पहला पहला प्यार आंखों में मेरे खुमार, जादू नगरी से आया कोई जादूगर, म्हणजे मला झोपताना हे नेहमी आणि मला ते आवडायचं. मग तशी ती मला आवड अशी हळूहळू हळूहळू निर्माण होत गेली. आणि तू जे लिखाणाचं म्हणशील तर मी मास्टर डिग्री केलेली आहे, त्यामुळं लिखाणाचं मी अनेक नाटकं लिहिलेली आहेत. माझे अनेक राज्यस्तरीय नाटकं आहेत, दीडशे मी एकांकिका लिहिलेल्या आहेत, अनेक नाटकामध्ये कामं केलं. मला राज्यस्तरीय अं, अनेक पारितोषिकं भेटलेली आहेत. मिमिक्री आर्टिस्ट आहे, तुला माहिती आहे. तो अशा प्रकारे हा प्रवास माझा अखंडपणे चालू आहे. एक आवड आहे, ती जपतोय आणि लोकही त्याला साथ देतात आहे आणि तुमचीही साथ आहेच आहे. अशा प्रकारे चाललंय आपलं.
तर जसं की तुम्ही म्हणालात की तुम्ही एक मिमिक्री आर्टिस्ट आहे, तर आमच्यासाठी एक मिमिक्री तर झालीच पाहिजे आता.
अं, तशी मिमिक्री पण अं, आता मी हल्ली कमी केलंय. काय होतं, कारण आपण मिमिक्री करायला गेलो की मग कुठलाही संवाद असतील किंवा गाण्यामध्ये असतील ते येतं, त्यामुळे मी हल्ली बंद केलंय. परंतु एकोणावीसशे नव्याण्णव ला अमन तांबे यांचा तमाशा आला होता अहिल्यानगर मधील भिंगार गावी आणि खूप गर्दी जमलेली होती, प्रचंड गर्दी. आणि तेव्हा नाना पाटेकर यांचा डायलॉग खूप फेमस झाला होता क्रांतीवीरचा, आणि माझा अगदी तोंडपाठ असायचा तो. तो माझी अशी इच्छा होती की मी त्या स्टेजवर जावं. आणि मग माझे एक मित्र होते शंकर म्हणून, त्यांनी त्यांना रिक्वेस्ट केली की आमचे स्थानिक कलाकार आहेत, तुम्ही संधी दिली पाहिजे. आणि खरोखर धन्यवाद करेल मी अमन तांबे यांचं की त्यांनी मला त्यावेळेस संधी दिली आणि तेव्हा मी एकदाच आवाज काढला एकोणीसशे नव्याण्णव ला. आजपर्यंत लोक मला नाना म्हणतात. म्हणजे एवढ्या मोठ्या जग- मंचावर मी अत्यंत जवळ तो एक छोटासा डायलॉग मी हे करतो.
नक्कीच.
एक मच्छर, साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है. एक खटमाल पूरी रात को अपाहिज बना देता है. क्या करे साला, एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है. <laughs> मत आओ मेरे पास, रहने दो मुझे अकेला, लड़ने दो मुझे अपनी लड़ाई, कभी ना कभी तो झूठ का गला घोटेगी सच्चाई, लेकिन साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है. सुबह घर से निकलो, भीड़ का हिस्सा बनो, शाम को फिर घर जाओ, दारू पियो, बच्चे पैदा करो और सुबह तलक फिर एक बार मर जाओ, क्योंकि आत्मा और अंदर का इंसान मर चुका है, जीने के लिए खिलौने समझौते कर चुका है. क्या करे साला, एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है. <laughs> ऊंची दुकान, फीका पकवान, खद्दर की लंगोटी, चांदी का पिगदान, सौ में से अस्सी बेईमान, फिर भी मेरा देश महान, फिर भी मेरा देश महान. <laughs> हे नाना पाटेकरांचं होतंय.
एक खरोखर असं वाटलं एक मिनिटसाठी की नाना पाटेकर आले की काय. सो तुम्ही खूप टॅलेंटेड आहात आणि खरोखर तुमची मनापासून मी आभार व्यक्त करते की तुम्ही आमच्या या आज मुलाखतीत जोडल्या गेलेल्या आहे तुमचा वेळ काढून. तर मग माझी एकच इच्छा आहे की आता जाता जाता एक गाणं तर झालं पाहिजे, तेही व्ही आय पी राहणं. तर मग झालं.
या माझ्या मुलाखतीमध्ये माझ्या मुलीने जी माझी मुलाखत घेतली, तुम्ही सर्व जोडले गेले, तुमच्या सर्वांचा मी खूप खूप ऋणी आहे. आणि तिला देखील मी अशाच प्रकारे स्टेज डेअरिंग करतोय आणि तिला स्टेज डेअरिंग येईल आणि एक निवेदक म्हणून ती देखील तुमच्या समोर काही दिवसात उभी राहील अशी मी ग्वाही देतो. आणि तिचं नेहमीच माझ्या मागं गाणं असतं की व्ही आय पी गाणं तिला खूप आवडतं. तर साजन बेंद्रे यांचं या वर्षीचं हिट गाणं, त्याचं एक कडवं मी गातो आणि ही मुलाखत आपण इथं संपूया. चालेल? ओके. अ, मुलाखत संपण्या अगोदर एक कडवं आणि सर्व रसिकांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही असंच आमच्यावर प्रेम असू द्या, असेच आमच्या एच जी चॅनलला सबस्क्राईब करा. माझं एच जी चॅनल आहे युट्यूबवर, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला तुमची गाणी बनवायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा. चॅनलवर माझा नंबर आहे. लोकगीतं आम्ही बनवतो, पॉलिटिक्स सॉन्ग आम्ही अ, बनवतो, बर्थडेची गाणी आम्ही बनवतो आणि तुम्हाला हवं ते गाणं मी रेकॉर्ड करून बनवून देतो. आणि माझी इन्स्टा आयडी आहे Sanjay Gawali at the rate twenty, ती पण बघा. फेसबुक आहे संजय गवळी, सगळीकडे मी आहे. तेव्हा एक व्ही आय पी हे गाणं कडवं गातो आणि आजची मुलाखत आपण थांबूया. चालेल? अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी खास, आज इस्त्रीची कापड त्याला ताराचा वास, भारीतला बुटान भारीतला सूट अंगावरी सोनं नान, भारीतला बुटान भारीतला सूट अंगावरी सोनं नान. ये बे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. व्हीआयपी राणा व्हीआयपी खाना व्हीआयपी मान सन्मान, अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. खूप खूप धन्यवाद. एच जी चॅनल असे सपोर्ट करत राहा. खूप खूप धन्यवाद.
छान वाटलं.
ते सुरू व्हायच्या पहिलेच छान वाटलं का? बंद तर होते ना.
सगळं सगळं तर चांगलं वाटलं, अजून काय.